रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज गेली 7 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आणि आता आज त्यांचं विसर्जन आहे. तर आम्ही सर्वजण गणपती आमचे सर्व बाहेर काढलेले आहेत आणि इकडं ठेवलेले आहेत आणि आमचं 6 जणांचं घर आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर आम्ही वर्षाप्रमाणे सगळे गणपती पूजन केल्यानंतर इथं बाहेर आणून ठेवतो आणि इथं एकत्र येऊन सगळे फोटो वगैरे काढतो, आरती म्हणतो आणि नंतर आम्ही इथं <clears throat> गावाबरोबर विसर्जनासाठी घेऊन जातो. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ सगळ्या शेवटपर्यंत बघायला भेटेल. बघा गावाचं विसर्जन कसं असतं, गणपती विसर्जन कसं असतं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
सरळ घे व्हिडिओ.
काके आवड आहे पडशी. भाव कुठे? भाव भाव तुलाच भाव नाच की उभी आहे. नाही लय गाव.
बाहेर मी दोन माणसाला जागा करतो.
ए गबरू.
तर तुम्ही बघितलं असेल, आपली सगळी फॅमिली इकडे आहे आणि सगळ्यांचे फोटो आता आपण घेतलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपलं गणपती विसर्जनला सुरुवात होणार आहे.
मंगल मूर्ती गजानन गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी 1 2 3 4 गणपती गेले गावाला. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. व्हिडिओ आहे. हे असं उभं राहा, असं इकडे तोंड करून. ए इकडे तोंड करून उभं राहा, साईडला वाजंत्री फक्त येऊन द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी 1 2 3 4 मंगल मूर्ती. या या या. कार्तिक मागं थांब.
ए वडा पुढे. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी लवकर या. मोरया!
लवकर या. वरदारी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मोरया, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! पुढच्या वर्षी
लवकर या.
उंदीर मामा के
जय. बाप्पा मोरया रे, मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे टळके माळ मुखा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, मुकुट शोभतो बरा, रुंजुते नुपुरी चरणी लागुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा. कर्पूर भोळा भोळा अर्धांगी पार्वती. देव जय देव गौरा जय देव जय सागर मंगल केले. एकट नाम प्रसिद्ध झाले. स्वामी शंकरा आरती बाबा. सुंदर
ए कार्तिक जवळचा गिर.
साहिल, ए साहिल.
खालवर करा, खालवर सोडा, सोडा, डायरेक्ट टाकू नका, टाकू नका, डायरेक्ट सोडा हळू, टाकू नका, डायरेक्ट हळू सोडा खाली.
टाकू नका, पवनाऱ्यांकडे द्या.
पाहुण्याकडे टाकू नका, हळूच खाली सोडा.
मूर्ती कोणी टाकू नका, पवनाऱ्यांकडे द्या. मूर्त्या टाकून देऊ नका, पवनाऱ्यांकडे द्या.
टाकू नका बरं का कुणी, टाकू देऊ नका कुणी. आणि काय करू? अरे असंच जाऊ दे, कशाला काढायचं आता, नवीन पुढच्या वर्षी जाऊ दे. आणि काय आणायला देतो ह्याच्यात, जाऊ दे, काय देत आता, हे बी जाऊ तिकडे खालीवर करून द्या थोडं.
कपडे असू दे, असू दे.
फेकून देऊ नका कोणी, फेकून देऊ नका, टाकी डायरेक्ट सगळं.
जावा की आतमध्ये. व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
इकडे पुढे घे, पुढे घ्या, पुढे घे तिकडे. अगरबत्ती टाका की पाण्यात. इकडे घ्या, इकडे नळाव घे, खालवर घ्या आणि पुन्हा टाका, हात सोडा.
त्यात जाईल माझ्याकडे बघ.
चल पुढे चल, जागा ठेव. गणपती माणसं घेऊन आले तू मध्ये थांबलाय.
आकाश व्हिडिओ चला, व्हिडिओ.
खिरापत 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 ह्याच्यात टाका.
ठीक आहे,
खिरापत
लय असले तरच गोड बाकी काय नाही.
खिरापत असू द्या, असू द्या, घ्या खावा.
हा बस हो ये तर.
खिरापत खिरापत खिरापत
तुम्हाला घ्या.
खिरापत
आम्हाला खिरापत झालं.
खिरापत खिरापत.
खिरापत.
रामकृष्ण रे. हातात हातात द्या इकडे. हा खिरापत.
आजच्या दिवस बर का, आजच्या दिवस, उद्याला नाही.
उद्या नाही, उद्या नाही, आजच आजच खिरापत. तर आता आमचं विसर्जन पूर्ण झालेलं आहे. हे बघू शकता, लोक नदीवरती विसर्जन करून आलेले आहेत आणि आता आम्ही निघाले. तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, गणपती गेले गावाला आणखीन पडे ना आम्हाला.
चैन पडे ना आम्हाला. दुःख तर झालेलं आहे, कारण आता आरती नसणार आहे घरी, फक्त आमच्या मंडळाची आरती होणार.
बाप्पा
ते बघा इकडं आमचं मंडळ आहे बाजूला, इथं फक्त आरती असणार आहे आणि आम्ही आता निवांत घरी आपलं.
निवांत.
रामकृष्ण हरी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब
तुमचा सपोर्ट राहून द्या. नवीन चॅनल चालू केलेलं आहे. धन्यवाद.
एवढा मोठा होणार.